धुळे येथील तालुक्यामधील बचत गटामार्फत महिलांना माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी मोठे प्रोत्साहन दिलं होतं व त्यावेळेस आदेश करण्यात आला, बचत गटाचे पैसे कुठल्याही महिलाचे काढू नये. परंतु धुळे येथील बचत गटाचे काही नालायक अधिकाऱ्यांनी महिलांच्या पैशावर डल्ला मारलाय. हो, महिलांना अतिशय परेशान करून त्यांना हतबल केल्याची माहिती शिवसेनेचे नेते मनोज मोरे यांना कळाली. अखेर कुणीतरी जागृत झालं आणि या बचत गटाचा भोंगळ कारभार अखेर चव्हाट्यावर आला. अनेकदा यांनी धुळे तालुक्यातील आर्वी, पाडा, नेर, कुसुंबा, लोंढे, लामकाणी अशा अनेक पिकांच्या अनेक महिलांचे छळ करणाऱ्यांवर अद्याप कठोर कारवाई होत नव्हती. कारण आता तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दखल घ्यावं आणि दिलेल्या लाडक्या बहिणींचा शब्द पाळावा. ज्या लाडक्या बहिणीनं मुख्यमंत्र्यांचा सन्मान केला त्यांचेच आदेश बचत गटाचे काही नालायक आपल्या पदाचा दुरुपयोग करून महिलांच्या छेड काढत आहेत. आज धुळे येथील शिवसेना युवा सेनेनं संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांचे भांडेफोड केला. तसेच एका महिलेनं 35,000 रुपये भरले व तेच पावती न देता त्याच महिलेचे पैसे दाखवण्यासाठी त्याच मेल्यावर दबाव टाकत दिसताना आहे. अशा कितीक महिला असतील ज्यांच्यावर अन्याय होत आहे. तसेच आरीपूर येथील कल्पना अशोक शिंदे ही महिला गेल्या अनेक वर्षापासून अनेक बचत गट चालवते. कमी शिकलेली महिला अनेक वेळा यांनी त्रास दिला. तसेच नेर येथील मोरे अशा अनेक महिला आहेत की ज्यांना मानसिक छळ या बचत गटामार्फत होते. यावर आता आमदारांनी तरी दखल घ्यावी, खासदारांनी तरी दखल घ्यावी व जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांनी या बचत गटांवर कारवाई करण्याचे आदेश द्यावे. कारण बचत गट जोमात, सर्वसामान्य गेले कोमात.
महिन्याभरात ते जेवढे पैसे कापले तेवढे सर्व पैसे त्यांच्या खात्यावर पुन्हा टाकायला बचत गट अधिकारी तयार आहेत. जर त्यांनी असं नाही केलं तर येणाऱ्या काळात शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोजभाऊ मोरे, महानगर प्रमुख संजीव वाल्हे यांच्या नेतृत्वात युवा सेना या बचत गट कार्यालयाला कुलूप ठोकल्याशिवाय राहणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.